मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं अजून महाराष्ट्रात पाचवाच दिवस सुरू आहे आणि या 5 दिवसांमध्ये जेवढं डिस्कशन अर्थसंकल्पावर नाही झालंय तितकं डिस्कशन, तितकी चर्चा इतर विषयांवर, आणि त्या विषयांवर जेव्हा चर्चा झाली तर त्या चर्चेमधून जे वाद आपल्याला पाहायला मिळाले आणि इतर नेत्यांमध्ये ज्या प्रकारे चकमका घडून आल्या आहेत त्या पाहण्यासारख्या आहेत आणि त्याची न्यूज असतील, त्याचे व्हिडिओ असेल, इतक्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत की विचारू नका. आता त्यातली ताजी चकमक जी Nitesh Rane आणि Anil Parab यांच्यात झाली आहे त्याची सुद्धा चांगली चर्चा सुरू आहे. आता अनिल परबांनी भाषण देताना सभागृहात आपली तुलना ही डायरेक्टली संभाजी महाराजांशी करून टाकलेली. त्यांचं म्हणणं आहे की धर्म परिवर्तन करण्यासाठी औरंगजेबाने संभाजी महाराजांवर ज्या प्रकारे अत्याचार केले तसेच अत्याचार महाविकास आघाडीची सरकार गेल्यानंतर आणि त्यांचं मंत्रिपद गेल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षात यावं, पक्षप्रवेश करावं, त्यासाठी त्यांच्यावर प्रेशर टाकण्यासाठी त्यांच्यावर ED, CBI पाठवण्यात आली, त्यांच्या नोटिसा बजावण्यात आल्या आणि एक प्रकारे त्यांच्यावर मग काहीही कारण नसताना अत्याचार करण्यात आले, अशा प्रकारचा एक दावा अनिल परबांनी केलेला आहे. आता त्याला प्रतिउत्तर देण्याचं काम BJPच्या नेत्यांचं होतंच, त्यातल्या त्यात Nitesh Rane उठले आणि त्यांनी जे प्रतिउत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. त्यांनी म्हटलं की महाविकास आघाडीची सरकार असताना यांनी लोकांची घरं पाडली आणि कारकुनाचा कोणीही छळ करू शकत नाही आणि अनिल परब यांनी मातोश्रीची फरशी चाटण्याचं कामच आजपर्यंत केलेलं आहे, असं वक्तव्य Nitesh राणेंनी देऊन टाकलं. आता याच्यावर वाद निर्माण झालेत आणि याच्यावर खरं बघायचं तर अपमानास्पद जे वक्तव्य अनिल परबांनी केलेलं आहे, कारण संभाजी महाराजांचा इतिहास एकतर अनिल परबांना माहीत नसावा किंवा त्यांनी बलिदान कोणत्या कारणासाठी दिलं हे कदाचित त्यांना मनातल्या मनात स्पष्ट नसावं. कारण संभाजी महाराज यांनी दापोलीच्या कुठल्याही समुद्र किनाऱ्यावर 1 एकर असेल, 1.5 एकर असेल अशी जमीन घेऊन 3 मजली रिसॉर्ट बांधलेलं नाही. सरकारी नियमांचं उल्लंघन करून शेत जमीन असून सुद्धा त्याला आपल्या कब्जात घेऊन त्यावर रिसॉर्ट बांधणं, त्याला विकणं अशा प्रकारचं कुठलंही अनधिकृत काम संभाजी महाराजांनी आपल्या संपूर्ण जीवनात केलं नाही, जे अनिल परबांनी केलं आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर ED आणि CBIच्या नोटिसा लावण्यात आल्या होत्या. कदाचित अनिल परबांना अपेक्षित असावं की मी जे महान कार्य केलंय त्यामुळे EDने माझ्या घरी येऊन माझी आरती उतरवावी आणि त्यांना विचारावं की अनिल साहेब तुम्ही हे कसं केलं, हे आम्हालाही शिकवा आणि आम्हालाही समुद्र किनारपट्टीवर काही जमीन मिळते का बघा. अशा EDच्या ऑफिसरनी त्यांच्याकडे येऊन अशी अपेक्षा, असे वक्तव्य करावे, अशी मागणी करावी. कदाचित अशीच अपेक्षा अनिल परबांनी केली असेल, पण या उलट जेव्हा त्यांना नोटिसा लावण्यात आल्या, त्यांच्यावर इन्क्वायरी बसली, मग त्यांना शॉक बसला असेल की एवढं महान काम केल्यानंतर सुद्धा माझ्यासोबत असा व्यवहार का होतोय.
कारण उद्धव ठाकरेंकडे अशा कामाची वाहवाही होत असेल. कारण उद्धव ठाकरेंचं एक प्रकारे Anil Parab हे कॅशियर होते, जे की सचिन वाझे यांनी सांगितलेलंच आहे ना. सचिन वाझे यांनी स्वतः कबूल केलेलं आहे. आपल्या लेटरमध्ये सुद्धा तो लिहून द्यायला हे मुख्यमंत्र्यांना असेल किंवा ईडीला असेल तो तयार होता. त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की अनेक वेळा सचिन वाझेला अनिल परबांनी पैसे वसूल करण्यासाठी वारंवार त्याला सांगितलेलं होतं आणि इवन 10 पोलीस अधिकाऱ्यांची बदली करण्यासाठी अनेक लोकांनी आपल्या Anil Parab यांना करोडो रुपये दिल्याची माहिती सुद्धा दिलेली आहे. त्यामुळं असे व्यवहार जर तुम्ही करत असाल तेव्हा ईडी आणि CBI तुमची पूजा करणार नाही आहे. तुम्हाला एक प्रकारे तुमच्यावर इन्क्वायरी बसणार, त्यावर मग जी काही पद्धतशीर कारवाई जी केली जाते तीच कारवाई होणार. जर तुम्हाला पूजेची अपेक्षा असेल तर तसे कामसुद्धा तुम्ही केले पाहिजे. आणि Nitesh राणेंनी अगदी उचित उत्तर त्यांना दिलेलं आहे. याशिवाय कोणत्याही दुसऱ्या शब्दात Anil Parab यांना उत्तर देण्यासारखं नव्हतंच. कारण संभाजी महाराजांचा अपमान केलं तर केलंच, पण त्याहूनही वरती अनिल परबांनी काल मीडियाशी बोलताना म्हटलं की मी कोणत्याही प्रकारची माफी मागणार नाहीये, मी संभाजी महाराजांचा अपमान केलेला नाहीये. आता कोणताही व्यक्ती अनिल परबांसारखा जर स्वतःची तुलना संभाजी महाराजांशी करणार असेल तर मग संभाजी महाराजांची प्रतिष्ठा ही महाराष्ट्रात काय तर देशात सुद्धा धोक्यात येऊ शकते आणि येणारच आहे. हे अरविंद केजरीवालांसारखं झालंय. स्वतः जेलमध्ये गेलं तर आपली तुलना भगतसिंगसोबत करायची की भगतसिंग जेलमध्ये गेले होते तर मी सुद्धा जेलमध्ये गेलोय म्हणून मी सुद्धा भगतसिंग झालो. आता या मूर्खांना कोण सांगणार की भगतसिंग हे देशासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी जेलमध्ये गेले होते. तसंच संभाजी महाराज यांनी बलिदान हे धर्मासाठी, राष्ट्रासाठी, मराठी मुलकासाठी दिलेलं होतं. अनिल परबांसाठी अरविंद केजरीवालांसारखं कुठल्याही प्रकारचे घोटाळे करून त्यात आपलं नाव आल्यावर त्यांना ज्या ज्या प्रकारे जेल झाली, ज्या प्रकारे त्यांच्यावर काहीही कारवाई केली असेल, तशा प्रकारचं कोणतंही कृत्य भगतसिंग आणि संभाजी महाराज यांनी केलेलं नव्हतं. आणि त्यांची निष्ठा, त्यांचे एक प्रकारचं विचार हे देशप्रेमासाठी होते, देशप्रेमाचे होते. आणि Anil Parab आणि अरविंद केजरीवाल आणि त्यासारखे इतर नेते जे जे लोक महाविकास आघाडीमध्ये आणि इंडिया अलायन्समध्ये आहेत त्यांचा कोणताही विचार राष्ट्रप्रेमाचा नाही हे तर जनतेला कळालेलं आहे. आणि त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत असेल एक प्रकारे 99 जागा या काँग्रेसला दिलेल्या आहेत. त्यात त्यांना जर विजय समजायचा असेल तर विजय समजा, पण बहुमत हे NDAला मिळालेलं आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीत तर जनतेने दाखवून दिलेलंच आहे की महाविकास आघाडीला कितपत सिरियस आणि किती खरी शिवसेना कोणाची हे सुद्धा जनतेने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं Anil Parab संभाजी महाराजांसोबत आपली तुलना करत असतील तर हे संभाजी महाराजांचं सरळ सरळ अपमान आहे आणि त्यांनी समोर येऊन याविषयी माफी मागितलीच पाहिजे. आणि त्यावर उत्तर देताना Nitesh Rane जे काही म्हणाले त्याचा एक एक शब्द हा पूर्णतः उचित आहे.
असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. याबद्दल जी काही तुमची मतं आहेत आणि जे संभाजी महाराजांची आपली तुलना अनिल परबांनी केली आहे त्यावर तुमचे विचार, तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.